मिलिंद पाटील, महेश साळवी त्याचप्रमाणे इतरही जणांच्या पक्षप्रवेशामुळे या ठिकाणी आव्हाड यांना ज्या पद्धतीने हा एक मोठा धक्का मानला जात आहे, त्याचप्रमाणे हा अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यासाठी देखील मोठा धक्का मानला गेला पाहिजे. याचं कारण असं आहे की जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात या ठिकाणी नजीब मुल्ला यांनी मागची निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये श्री जितेंद्र आव्हाड आणि नजीब मुल्ला यांच्यामध्ये काटेकी टक्कर झाली होती. मात्र पुन्हा एकदा कळवा मुंब्रा परिसरातील नागरिकांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर विश्वास दर्शवत या ठिकाणी आव्हाड यांना भरघोस मतांनी निवडून दिलं होतं. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या वतीने या ठिकाणी श्री नजीब मुल्ला यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फिल्डिंग लावली होती. अनेक जण आपल्याबरोबर येतील असा विश्वास व्यक्त केला होता, मात्र प्रत्यक्षात तसं झालं नाही आणि आव्हाड हे या ठिकाणी निवडून आले. त्याच वेळेस पुढच्या पाच वर्षांची तयारी म्हणून आणखी काही नगरसेवक, आणखी काही लोकप्रतिनिधी हे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडे येतील असा या दृष्टिकोनातून प्रयत्न होतील असं बोललं जात होतं. मात्र प्रत्यक्षात तसं झालं नाही आणि हे सगळे नगरसेवक आता एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले आहेत. हा धक्का भारतीय जनता पार्टीला देखील आहे, कारण भारतीय जनता पार्टीने देखील गेल्या काही महिन्यांपासून या परिसरातील नगरसेवकांवर गळ टाकायला सुरुवात केली होती. मात्र या सगळ्यांना धोपी पछाड देत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने बाजी मारली आणि कळवा परिसरातील हे सगळे प्रचंड मोठे अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी आपल्याकडे खेचून आणण्यात श्री एकनाथ शिंदे यांना यश मिळालं आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता जे संख्याबळ वाढत आहे त्याचा निश्चितपणे फायदा एकनाथ शिंदे यांना होणार यात अजिबात शंका नाही.